बघा, घमंडी लोकांच्या बद्दलच प्रतिक्रिया देणं मला काही आवडणार नाही. आणि आपण पाहिलं असेल की पुण्याचं उदाहरण आपल्याला पाहिलं की धंगेकर कोण अशी चेष्टा करणारी भाजप पाहिली आणि जनतेने मग धंगेकर कोण आहे हे सांगितलं. आडनावावरून त्यांच्या आडनावाची टिंगल करणं हे मस्तावल्या राजकारणाची भाषा आहे. मला वाटतं की महाविकास आघाडी म्हणून या मस्तावल्या सरकारच्या उमेदवाराला कोकणातली जनता पाडेल. मुंबई असेल की नाशिक असेल त्या ठिकाणी या महायुतीचे उमेदवार हारतील अशा पद्धतीचे चित्र आज या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार. ही तर एक बघा की महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र निर्माण करण्याचं काम दोन हजार चौदा ते दोन हजार आता चोवीस पर्यंत आपण पाहिलेलं आहे. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पोरं बेरोजगार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये पोलिसांची भरती केली चालू तर ते तिथेही अवस्था काय चाललेली आहे मी त्याचा उल्लेख आता केला. मी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस आणि राज्याच्या मुख्य मुख्य सचिवाशी बोललो. त्यांना सांगितलं की तरुण पोरं, मुली राहायला जागा नाही, गरिबांची मुलं बस स्टँडवर आहेत, तुमच्या रेल्वे स्टेशनवर झोपतात आहेत, ते तिथं जातात आहेत, त्यांना राहायची तरी व्यवस्था करा. राज्यावर तुम्ही रोज कर्ज लादतात आहात. अडीच लाखाचे अडीच लाख कोटीच्या वर कर्ज या महाराष्ट्रावर लादलं आणि कर्ज घेण्याची परंपरा चालूच आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. पण तरुणांचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तातडीने त्यांच्यासाठी व्यवस्था करा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडतो. सांगायचं तात्पर्य याला अजेंडा काय की राज्यामध्ये बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, शेतकऱ्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी कर्जमाफी केली होती फडणवीस सरकारने ती अजूनपर्यंत झाली नाही. जे पन्नास हजार प्रोत्साहनाचे द्यायचे ते अजून शेतकऱ्याला दिले नाही. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं मुली सुद्धा आज शेतीमध्ये काम करतात आहेत आणि त्याच्यामुळे सरकारच्या या अन्याय व्यवस्थेच्या विरोधात आज मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लोकसभेच्या मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये निवडून लोकांनी दिलेला आहे. जनतेमध्ये महायुतीच्या बद्दल, भाजप प्रणित सरकारच्या विरोधात जनतेमध्ये मोठा राग आहे आणि त्याचा चित्र आपण महाराष्ट्रात पाहिलं. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये सातत्याने या विचाराला गाडलं जाते, काळीमा लावली जाते आणि म्हणून जनतेने यांना आता सत्तेच्या बाहेर काढायचं करायचा निर्णय केलेला आहे. पण सत्तेचा माज आणि पैशाच्या भरोशावर आम्ही निवडणुका जिंकू अशा पद्धतीचे सत्तेमध्ये बसलेले लोक करत असतील तर लोक त्यांना जागा दाखवा. महाराष्ट्रामध्ये या अधिवेशनामध्ये आम्ही जे काही मुद्दे उपस्थित करणार आहोत, या सरकारचं हे भ्रष्टाचारात बरबडलेलं कसं आहे बघ, आय एसच्या बदल्या असतील, I P एसच्या बदल्या असतील, इंजिनियरांच्या बदल्या असतील, त्याचा रेट आता जे जाहीरपणे सांगितला जातो आहे, योजनाच्या नावाने कसं जनतेचे पैसे लुटले जातात त्याचे सगळे पुराव्यासहित आहे. गरिबाच्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, ज्या काही योजना राबवल्या जातात महाराष्ट्रामध्ये, आदिवासीच्या नावानं असतील, शेड्यूल कास्टच्या नावानं असतील, या योजनामध्ये ह्यांनी भ्रष्टाचार कसा त्याच्या पुराव्यासहित आमच्याजवळ आहे. आणि म्हणून हे भ्रष्टाचारी सरकार राज्याला, जनतेला कसं लुटते आहे आणि हे कसं सरकार महाराष्ट्राला विकते आहे, राज्यातले उद्योग कसे त्यांनी गुजरातमध्ये पाठवले. आजच आपण पाहिलं की पुन्हा अडाणीला जागा फ्री फंडला देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे वाकोल्याच्या. तर म्हणजे याचा अर्थ अडाणीसाठी केंद्र आणि राज्य सरकार काम करते आहे का, हाही प्रश्न आहे. तर लोकांना राहायला घरं नाही, पण ज्या पद्धतीनं लूटपाट जी चाललेली आहे या सगळ्या लूटपाटचं आम्ही या अधिवेशनामध्ये सरकारला आरसा दाखवणार आहोत आणि सरकारला उत्तर द्यावं लागणार आहे.
तर शेतकऱ्यांना दुष्काळ असेल, या पावसाचा देखील मोठा फटका बसलाय. का वाटतं हे सरकार सामान्याचं सरकार म्हणतात आणि विकासाच्या मुद्द्यावरती?
तो मी विषय आता कळला म्हणून सांगतो की अजून बियाणं शेतकऱ्यांजवळ नाही, अजूनपर्यंत कर्ज पुरवठा शेतकऱ्यांना झालेला नाही, आचारसंहितेचा बहाणा करून बँकेने हातवर्त केले, शेतकरी वनवन होत आहे, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. आणि जो काही महाराष्ट्रामध्ये अजूनही जून आपला संपायला आला, अजूनही पाऊस पडत नाही, काही ठिकाणी पेरण्या चालू झाल्या तर बियाणं नाही, खतामध्ये काळा बाजार, बियाणामध्ये काळा बाजार, शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. मोठ्या प्रमाणात यावर्षी जो दुष्काळाची परिस्थिती होती, मी स्वतः आणि आमच्या काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी दौरे केले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बागा जळल्या, त्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला थांबत नाही, शेतकरी तिथं रडतात, आत्महत्या करतात. हे चित्र असताना सरकार विदेशात फिरायला गेलेली होती थंड हव्याच्या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये जनतेला पिण्याचं पाणी नाही, तासोन तास पाणी आणायला जायचे आणि यावेळेस उष्माघाताने मरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये झाली. आणि हे सगळं पाप राज्याच्या सरकारचं पाप आहे. प्रशासकीय व्यवस्था ठप्प झालेली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नावर उत्तर सरकारला द्यावं लागेल. माहितीमध्ये महाभारत आहे, त्यामुळे मला त्यांच्यावर फार चर्चा करावी असं मला वाटत नाही. पण सरकार म्हणून सरकारने ज्या पद्धतीची जबाबदारी निभायला पाहिजे होती, महाराष्ट्रातलं शिंदेचं भाजप प्रणित सरकार हे सबसेल फेल झालेलं आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं.